नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहेत नाशिकच्या निलगिरी बाग वॉटर ट्रीटमेंट प्लांटच्या सहलीवर. इथे आम्हाला समजलं की आपल्या घरापर्यंत पोचणारे पाणी किती टप्प्यातून जाते आणि शुद्ध कसं केले जाते. सर्वप्रथम पाणी नदीतून इथे आणले जाते. पहिल्या टप्प्यात मोठे मोठे दगड, पान आणि कचरा काढून टाकला जातो. यानंतर पाणी सेडिमेंटेशन प्रक्रियेतून जाते, ज्यामध्ये गाळ आणि जड खडक खाली बसतात. पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे फिल्ट्रेशन. वाळू आणि खडकीच्या थरातून पाणी पार होते आणि त्यामुळे बारीक धुळकण तसेच सूक्ष्म जंतू अडकून राहतात. पण पाणी पूर्णपणे सुरक्षित करण्यासाठी डिसइन्फेक्शन आवश्यक असते. इथे क्लोरीनसारख्या रसायनाचा वापर करून जंतू आणि जीवाणू पूर्ण नष्ट केले जातात. शेवटी हे शुद्ध व सुरक्षित पाणी मोठ्या टाक्यामध्ये साठवले जाते आणि तेथून संपूर्ण नाशिक शहरातील घरं, शाळा व कारखान्यामध्ये पुरवठा केला जातो. या भेटीतून आम्हाला कळालं की निलगिरी बाग वॉटर ट्रीटमेंट प्लांट नाशिकच्या नागरिकांसाठी जीवनरेखा आहे. पाणी हेच खरं जीवन आहे. म्हणूनच पाणी वाचवा आणि भविष्य वाचवा. धन्यवाद.